तर चला आता या आधीचा व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल, म्हणजे हा मंगळवारचा दिवस आहे. मंगळवारच्या म्हणजे त्या दिवशी मी सकाळी ड्रेसिंग टेबल आवरलं, आपल्या बाथरूमचं काम वगैरे म्हणजे झालेलं होतं, तर मग सर्व काही साफसफाई वगैरे केली. पूर्ण ड्रेसिंग टेबल माझा साफ वगैरे करून झाला. थोडंफार बेडरूममध्ये चेंजेस पण केले, ते सर्व मी तुमच्याशी व्हिडिओमध्ये शेअर केलं. त्याच्यानंतर मग आपला ACसुद्धा इन्स्टॉल झाला. आणि मग आता मंगळवार आहे तर मग आठवडे बाजार पण असतो, भाजीपाला पण आणायला जायचं होतं. आणि मग संध्याकाळी जसं तुम्हाला मी त्या व्हिडिओमध्येच बोलली होती की मला ना आज आहे जायचं आहे माहेरी. तर 2-3 दिवस झाले ताई आलेली होती, ताई घरी पण येऊन गेली म्हणजे. आणि म्हटलं चला आता ताई पण आली तर आपण ना 5-6 दिवस माहेरी जाऊ, सुट्ट्या भर म्हणजे लागलेल्याच होत्या. तर मग इथे तीच तयारी करते. तर सर्व काही कपडे ना मी काढून ठेवले होते. तर बघा 2 दिवस असो किंवा मग 5-6 दिवस असो, कुठेही जायचं म्हटलं ना की सर्व कपडे वगैरे आपल्याला घेऊन जावे लागतात. नाही म्हटलं तरी ना तर एक छोटीशी बॅग आपली नक्कीच पॅक होते. तर त्यासाठी इथे माझी पॅकिंग सुरू होती. तर म्हटलं पहिले ना बॅग वगैरे पॅक करते आणि मग ना भाजीपाला आणायला जाते. तर उन्हाळा आता भरपूर आहे बघा, तर ना 4-4:30 वाजलेले होते, तर 5 वाजता जाऊ म्हटलं भाजीपाला वगैरे आणायला. तर त्यासाठी म्हटलं पहिले बॅग आवरून घेते. बॅग वगैरे पॅक केली आणि जास्त काही असं सामान नाही घेतलं, एकच बॅग घेतलेली आहे. आपले रोज वापरायचे कपडे, बाहेर घालण्यासाठी कुर्तीज वगैरे, सोबतच शौरूचे सुद्धा कपडे मी काढून ठेवले होते आणि मग ते त्याचे पण म्हटलं भरून घेते. एक बॅग आपली कपड्यांची असली ना की दुसरी बॅग आपली मग आपलं काही काही स्किन केअर असतं, थोडंफार मेकअपचं सामान असतं, त्यासुद्धा गोष्टी आपल्याला घेऊन जाव्या लागतात. तर तेच माझी इथे तयारी चालू होती. आणि ना व्हिडिओ थोडेसे तुम्हाला मागे पुढे टायमिंग होतो आहे किंवा मग ना थोडे लेट येत आहे ते, कारण की ना आता आम्ही आईकडे आलेली आहे आणि ना म्हणजे आईकडे ना रेंजचा खूप प्रॉब्लेम होतो, मोबाईल डाटासुद्धा कधी लाईट येते जाते, त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ थोडेसे मागे पुढे आणि लेट येतात आहे. तर जसे मला जमतील ना तसे मी म्हणजे लवकरच एडिट करून तुमच्यापर्यंत पोस्ट करण्याचा प्रयत्न करते. तर आता ना बॅग वगैरे जवळजवळ भरूनच झालेली होती. आता पुढचं सामान काढून ठेवलं आहे, ते सुद्धा पटकन भरून घेते. म्हणजे जसं तुम्हाला बोलली स्किन केअरचं सामान वगैरे थोडंफार आहे ना न्यावंच लागतं, कारण की उन्हाळा भरपूर आहे. तर बघा ही छोटीशी पर्स घेतलेली आहे. तर ह्या पर्समध्ये ना आपलं रोजचं जे सामान असतं ना, कानातले वगैरे एक छोटंसं पाऊच घेतलं आहे. आता बघा याच्यामध्ये ठेवले, बांगड्या वगैरे घेतल्या आहे आणि हे सनस्क्रीन आणि मॉइश्चरायझर आता मला लावायचं आहे. तर चला पटकन जाते आणि पहिले भाजीपाला घेऊन येते आणि पुन्हा बोलते. आता बॅग वगैरे माझी पॅक झालेली आहे आणि बघूया किती दिवस राहते किती नाही. आता चालली तर आहे. आणि त्याच्यानंतर आहे ना मग बॅग वगैरे पॅक केली आणि मग मी ना भाजीपाला आणायला गेली होती. भाजीपाला वगैरे सर्व काही आणला, भरून पण ठेवला. बघा इथे पालकाची जुडी पडलेली आहे, म्हणजे निवडली आईने आणि आई चक्कर मारायला गेला. तर म्हटलं आता ना पप्पा येत आहे मला घ्यायला, तर बघा तोपर्यंत म्हटलं भांडे वगैरे लावून देते. आणि आज तर दिवसभर म्हणजे मी अगदी 3:30 ते 4 फक्त म्हटलं जरासं बघूया काय, जराशी पाठीला थोडासा टेकावा, म्हणजे ACची जरा हवा घेत बसे म्हणून तेवढी अर्धा तास बसली.
नाही तर दिवसभर जशी 9:30ला कामाला लागली होती ना तसं आज दिवसभर काम चालू आहे. आता आईच्या घरी गेल्यानंतरच थोडीफार रिलॅक्स होणार आहे. आणि तुम्ही म्हणाल बाथरूमचं काम, तर मी ना आता पूर्ण झाल्यावर तुम्हाला दाखवेल. बाथरूमचं काम पूर्ण झालं आहे, पण आहे ना बाथरूममध्ये आपल्याला जे टॉयलेटचं कमोड बसवायचं आहे, अजून बेसिन बसवायचं आहे, टॅप्स लावायचे आहे, नळ वगैरे लावायचे, गिझर बसवायचं आहे, ह्या सगळ्या म्हणजे 10% काम बाथरूमचं बाकी आहे. तर आता मी तिकडून येईपर्यंत सगळं कंप्लीट होईल. उद्या कलरचं काम चालू होईल बाथरूमच्या सिलिंगला आणि बाहेरनं कलरचं काम, त्यामुळे तर मी 4-5 दिवसापर्यंत येईपर्यंत ना ते सगळं कंप्लीट होईल. मग मी ते तुम्हाला आल्यावरच दाखवेल. तर चला आता पटापट भांडे लावून घेते आणि मग पप्पा येतीलच मला, मग आपली पुढचं असेल तुम्हाला जे पण काय ते शेअर करेल. आता मस्तपैकी जरा आराम करणार, रिलॅक्स होणार 4-5 दिवस. चला पटापट आवरते मग बोलते. चला. तर आता पप्पा, ताई आणि ते आलेले होते, मी त्यांना बोलून घेतलं घेण्यासाठी. तर ते आले, माझं भाजीपाला वगैरे सगळंच आवरलेलं होतं घरातलं, माझी स्वतःची पण तयारी झालेली होती. त्यांचा चहा पाणी वगैरे केला, त्याच्यानंतर मी सुद्धा चहा वगैरे घेतला आणि मग आम्ही लगेचच निघालो. तर निघालो आता पिंपळगावमध्ये ना एक छोटंसं काम आहे, तर एक वस्तू घ्यायची आहे पप्पांना, तर तीसुद्धा वस्तू ना आम्ही जाता जाताच घेणार आहे. तर कोणती वस्तू आहे ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवतेच. चला आता आम्ही आलो आहे पिंपळगावमध्ये. आता ना इथे पप्पांना कूलर घ्यायचं आहे, तर इथेच थांबलो आहे. आता जाता जात आलो आहे तर कूलर बघून जाऊया म्हटलं. चला तुम्हाला पण दाखवते.
केनस्टारचं पण केनस्टारचं फॅन एवढं शिल्लक.
सांगा आमच्याकडे
त्याचा मोठा थोडा फॅन ना.
हा, हे जरा मोठं.
कोण आहे इथे? काका किती लिटरचं आहे?
40 लिटर.
40चं.
तो 65.
आपलं पत्र्याचं.
त्याच्यामध्ये अजून कोणत्या कंपनीचं आहे?
छोट्या तेव्हा बजाजमध्ये वर डिपेंड करतं, हीट कमी झाली तर अजून जास्त चालतं.
हां, ते झालं जास्त चालतं.
ते संपलं पण टाकायचं पाणी.
हो मग इथे ना पप्पा लेवल असते, ते लेवल ते दिसतं. तर आता तुम्हाला समजलं असेल की ना कोणती वस्तू घ्यायची तो कूलरवरनं कळलं असेल तुम्हाला. तर बघा उन्हाळा आता भरपूरच सगळीकडे जाणवायला लागला, अगदी प्रखरच उष्णता वाढलेली आहे, ऊनसुद्धा भरपूर आहे. त्यासाठी ना पप्पांना कूलर घ्यायचा होता. मग पप्पा म्हणे चला आपण ना जाता जाताच बघूया. तर म्हटलं घरी जाण्याच्या आधी परत यायचं, तर आम्ही इथेच आहे ना पिंपळगावमध्ये शॉपमध्ये आलो. 2-3 शॉप आम्ही फिरलो आणि मग आम्ही ना कूलर वगैरे चॉईस केला. तर आता इथे आम्ही कूलर चॉईस केलेला आहे. तर आम्ही बघत होतो कसं आहे काय आणि म्हणजे आपल्या घराप्रमाणे आपल्याला पुरेल का नाही. मग आम्ही इथे हा कूलर चॉईस केला. त्याच्यानंतर ना कूलर घेऊन आम्ही घरी आलो. तर बघा घरी आल्यानंतर ना लगेचच ट्रायल वगैरे घेतली, म्हणजे ना पाणी वगैरे भरलं कूलरमध्ये आणि आता सगळ्यांना ना थंडगार हवा घ्यायची होती. तर आपण बघा कोणतीही गोष्ट पहिले घरी आणल्यानंतर तिची पूजा वगैरे करतो. तरी ते सगळ्यांचाच गडबड गोंधळ चालू होता आणि म्हटलं चला पहिले ना पूजा वगैरे करूया. नवीन वस्तू आणल्यानंतर मग तिची आपल्याला पूजा करायची असते आणि मग तिचा वापर करायचा असतो. तर इथे ताईला म्हटलं चल ताई तू पूजा वगैरे करून घे आणि मग आहे ना आपण मस्त अशी थंडगार हवा घेऊया. तर कोणतीही छोटी मोठी गोष्ट आणली ना तर लहान मुलांचा आनंद हा वेगळाच असतो. आणि खरंच कूलर आणलं ना जरा बरं वाटलं, कारण की खूप म्हणजे खूप गरम होतं आणि कसं आहे ना वरती हवा वगैरे येत नाही एवढी, फ्लॅटमध्ये असल्यामुळे ना थोडंफार हवा कमी येते. आपलं जेव्हा खाली घर असतं ना तेव्हा बघा आपण बाहेर वगैरे जाऊन बसू शकतो.
तर तसं नाही होत. त्यामुळे म्हटलं चला कूलर गरजेचाच आहे, तर कूलर घेतला छानपैकी. इथे ना ताईने पूजा वगैरे केली, कूलरला सांगितलं आम्ही छान आम्हाला मस्त अशी थंडगार हवा येऊ दे, त्यासाठी इथे सर्वजण हसत होते आणि मुलांचा आनंद आता तुम्ही पुढे व्हिडिओमध्ये बघा.
तर मला पण घ्या आता कूलर. वा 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 वा
होय.
नाही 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 नाही.
वा वा वा.
हळू हळू जरा हळू.
खटाखट अशी अशी काय ट्रक आहे काय?
हा.
मग तसंच आहे ना, ते खटक खटक चालू होतं.
स्टेअरिंग हा आली बघा पप्पा नाना आली बघा जरा.
हा हा, थंडी हवा.
पाणी काय येतंय रे? अगं
बापरे, आता सर्व कुल कुल आहे ते थंड हवा.
कुठे बंद झाला होता आवाज?
आता स्विंग वर केलं ना मम्मा,
थंडा थंडा कूल कूल.
हा.
ऐक ना मम्मा, स्विंग वर केलं ना तर पंप नाही चालू.
म्हणजे पाणी वर नाही येत का?
नाही हे काय नाही येते. आणि बघ, इथून पंप केला ना, इथून पंप तेव्हा आता चालू होते.
हा, असं पाहिलं का?
चला आता हा आहे नेक्स्ट डे, म्हणजे बुधवार आहे. आज संध्याकाळचे 6 वाजलेले आहे. तर मी आणि ताई आता चाललो आहे खाली. तर कालचा व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल की मी पिंपळगावला आलेली आहे. तर चला आता म्हटलं जरा मार्केटमध्ये जाऊन येऊया, थोडीफार खरेदी शॉपिंग जे पण काही असं दिसेल चांगलं वाटेल तर ते घेऊन येते. आणि आज सकाळी जरा हेअरकट वगैरे करून आले मी आणि आता बांधले जरा हेअर लेअर कट केलेला आहे, आता पॅक केले त्यामुळे तो काही कळणार नाही.
ह्याच्यामध्ये माझी पर्स होती सिद्धी.
तर आवरलं आहे, तर जाऊन येतो, तुम्हाला पण थोडंफार मी शेअर करणार आहे.
पर्स हो, ते आताच आहे दुसऱ्या दोन टप्प्यात ना.
तर चला
आणि मी इकडून घेतलं म्हण, तिनं दिलं तर तिने का माप
ये नहीं हो, सेलर नहीं।
ये म्हणे
मौसी हम करते हैं, तुम बैठे रहे चुप मार के, हम करते हैं ना हमको।
चला चला नको दाखवतो इकडे ये.
बघ शौरू.
माझी आहे ही, माझी आहे.
हो तुझीच आहे, घालून तर बघ ना,
मला आणली.
घालून बघ ना. व्यवस्थित झाली का? हो उभा राहा बरं. ठीक आहे ना?
पाणी असतो पुढे येतोय.
तर चला घरी आलो आम्ही, बराच वेळ झाला येऊन, म्हणजे अर्धा पाऊण तास झाला. बाहेर ना गावामध्ये एवढी गर्दी होती ना, त्यामुळे मी जास्त काही शूट नाही केलं. आणि भांड्याच्या दुकानात तर नेहमी जातो आम्ही, तर ह्यावेळेस पण गेलो तर ताईलाच कढई वगैरे घ्यायची होती, पण मग ते पण खूप गर्दी होती. आणि मग नंतर ना इथे दुकानं वगैरे शॉप वगैरे लवकर बंद होतात, मग उशीर पण झाला होता. आणि बाकीचं मी किरकोळ सामान वगैरे आणलं, मला जरा पाऊच वगैरे घ्यायचं होतं, तर पाऊच वगैरे आणले. हे ना सेट आहे, 3चा सेट आणला आहे, तर मला फक्त ना 120 रुपयाला पडला. आणि चप्पल पण घ्यायची होती, मला घेतली, शौर्यला घेतली आणि स्कूलसाठी ना टिफिन बॉक्स घ्यायचा होता. तर इथे ना एक जे शॉप आहे ना तिथे छान मिळतं, तिथून आम्ही आणलं. तर अशी छोटी मोठी नेलपेंट वगैरे, क्लिप वगैरे अशी छोटी मोठी खरेदी करायला गेलो होतो. अजून उद्या चक्कर वगैरे होईलच. तर अशी छोटीशी खरेदी करून आलो. आता वाजलेत 8 वाजून गेले जवळजवळ. आता जेवण वगैरे करायचं आणि मग ठीक आहे, मग संपलं आजचा दिवस. तर चला आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. जर आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. उद्याच्या ब्लॉगमध्ये पुन्हा भेटू. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय, सगळ्यांना गुड नाईट, बाय बाय.
Bye.